डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे. तुझ्या या चरणावरी वाहे भीमा चंद्रभागा, तुझ्या या चरणावरी वाहे भीमा चंद्रभागा. कसा येऊ सांग देवा, झालो मी अभागा. कसा येऊ सांग देवा, झालो मी अभागा. आता तरी एक वेळा देवा मला पावरे, आता तरी एक वेळा देवा मला पावरे. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. तुझ्या या भेटीसाठी जीव भुकेला माझा, धीर न वाटे देवा माझी या मनाला, धीर न वाटे देवा माझी या मनाला. येऊ मी कोण्या तीरी दूर तुझी नाव रे, येऊ मी कोण्या तीरी दूर तुझी नाव रे. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे. भक्त एकनाथा घरी वाहिले सपाणी, गोऱ्या कुंभाराची देवा ऐकलीच नवनी, गोऱ्या कुंभाराची देवा ऐकलीच नवनी. भक्त एकनाथा घरी वाहिलेस पाणी, भक्त एकनाथा घरी वाहिलेस पाणी. मज काना मिळे देवा तुझ्या चरणावरी ठावरे, मज काना मिळे देवा तुझ्या चरणावरी ठावरे. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. भक्त प्रल्हादा कारण कैसा नरसिंह झाला, भक्त प्रल्हादा कारण कैसा नरसिंह झाला. भक्त तारण्यासाठी प्रभू दुष्ट मारियेला, भक्त तारण्यासाठी प्रभू दुष्ट मारियेला.
दास तुकड्या म्हणे मजला रूप तुझे दावरे. दास तुकड्या म्हणे देवा रूप तुझे दावरे. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. डगमग डोले माझी पाण्यावरी नावरे. डगमग डोले माझी पाण्यावरी नावरे. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे.